गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गणेश उत्सवाचा पाचवा दिवस आणि घरच्या बाप्पाचं आज विसर्जन आहे. तर आज सकाळी उठून सगळी तयारी केली, नाहीतर खाली जाता जाता मला उशीर होतो, पण आज अचानक जाग आली. आज सुट्टी आहे कारण आज गौरीपूजन आहे. सो म्हटलं होतं की थोडंसं लेट उठते, पण नेहमीप्रमाणे जाग आली आणि आज अश्विनला नऊ वाजता नऊ साडेनऊपर्यंत ऑफिसला जायचं होतं. मग म्हटलं की घरची आरती झाली पाहिजे, त्यानंतर त्यांचा नाश्ताही रेडी झाला पाहिजे, म्हणून मी पटापट सगळ्या गोष्टी केल्या आणि म्हणूनच ओट्यावर इतका सगळा पसारा दिसतोय. तर सगळं झालेलं आहे, देवपूजा झाली, बाप्पाची आरतीही झाली, खालीही जाऊन आले, खालचीही आरती करून आले. त्यानंतर मैत्रीण आली होती दर्शनासाठी. जवळपास साडेदहा वाजलेत आणि साडेदहा वाजले असूनही अश्विन अजून ऑफिसला गेलेले नाही आहेत, कारण त्यांचा कॉल आला आणि कॉलच ते अटेंड करतायत. ना-, नाश्ता तर केलाच नाही, पण जी कॉफी तयार करून ठेवलेली तीही घेणं झालं नाही. नाश्त्यामध्ये आज मी मटकीची उसळ बनवलेली, तर इतक्या घाईघाईत बनवली ना की त्याला अजून थोडंसं शिजवते, कारण सगळी घाई झालेली, त्यांचीही जाण्याची घाई होती आणि माझीही खाली जाण्याची घाई होती. तरी सगळं जेवढं शक्य होईल ना तेवढं सगळं मी करण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ताही स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आज परत नैवेद्याचं ताट मला बनवायचं आहे. तसं रोजच सकाळचं नैवेद्याचं ताट पूर्ण बनायचं, काहीतरी गोडाचंही मी बनवायचे. संध्याकाळी फक्त काहीतरी गोडाचा प्रसाद असायचा, कारण जेवणाचा सकाळचंच इतकं उरतं ना संध्याकाळी की संध्याकाळच्या म्हणजेच रात्रीच्या वेळी, अ, अगदी थोडंसं काहीतरी बनवावं लागतं किंवा काहीतरी ॲडजस्टमेंट असते, म्हणून संध्याकाळी फक्त काहीतरी गोडाचा प्रसाद ठेवायचे. आणि आता परत, अ, काहीतरी गोडाचं बनवायचं आहे. सो पहिल्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी परत पुरण बनतं, पण आता पुरणपोळी किंवा पुरणाचं मोदक मी बनवणार नाहीये. मोदक मी ऑलरेडी बनवून ठेवलेले होते, तेच आज बाप्पाला चढवले. तर आता गोडामध्ये, अ, शेवयांची खीर बनवते, कारण आता ह्या चार पाच दिवसांमध्ये किंवा दहा दिवसांमध्ये इतकं जास्त गोड खाण्यात येतं ना की, अ, ते नकोसं वाटतं, आता खायची इच्छा होत नाही. म्हणून अगदी छो-, थोडीशी म्हणजे सगळ्यांना प्रसादापुरती, अ, शेवयांची खीर बनवते आणि बाकीचा जो नॉर्मल स्वयंपाक असतो रोजच्याप्रमाणे तसाच स्वयंपाक बनणार आहे. आणि संध्याकाळपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे पाच सहा वाजता, म्हणजे संध्याकाळच होईल, पाच सहा वाजता मी बाप्पाचं विसर्जन करेल. त्यानंतर आजच्या, अ, गणपती इव्हेंटमध्ये डान्सिंग, सिंगिंग आणि आणखी एक प्रोग्राम अरेंज केलेला आहे. तर, अ, Riyansh डान्स करणार आहे, जसा आता त्याला जमेल तसा तो डान्स करेल, कारण प्रॅक्टिसही त्यांनी केलेली नाही आहे आणि दुसऱ्या गाण्यावर थोडीशी प्रॅक्टिस करायची होती, तीही त्याची झाली नाही आहे. बघू जसं करेल तसं पा जसं मी बोलले की पार्टिसिपेट करणं महत्त्वाचं आहे. आणि लहानपणापासून ती सवय असली ना की मोठे म्हणजे एकदा सवय झाली की मग तेवढी भीती वाटत नाही, स्टेज फिअर राहत नाही, म्हणून हे सगळे प्रयत्न. तर चला मग आजच्या व्हिडिओची ही सुरुवात करूया. सुरुवातीलाच मी खूप बोलले, तर आता पहिले फटाफट स्वयंपाक करून घेते. आणि मला केक मटेरियल म्हणजेच मटेरियल आणायचं होतं थोडंसं चॉकलेटसाठी, केकसाठी, तिथेही जायचं आहे. त्यानंतर फन फेअरमध्ये रियांशनीही एक गेम ठेवला आहे, म्हणजे त्यांनी पार्टिसिपेट केला आहे, त्याच्यासाठीचंही थोडंसं सामान आणायचं आहे. तर चला आता पहिले हे सगळं आवरते, पहिले तर ब्रेकफास्ट करते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी.
पाच दिवस कसे गेलेत काहीच कळलं नाही. घरचा गणपती तर आहेच, त्यानंतर घरचा नैवेद्य आरत्या तर होतातच, त्यानंतर सोसायटीचाही गणपती आहे, तर दोन्हीकडे लक्ष द्यावं लागतं आहे आणि वेळ कसा जातो ना, दिवस कुठे निघून जातो काहीच माहिती पडत नाही आहे. तर सकाळी तर पूर्ण नैवेद्य मी बनवतेच, संध्याकाळी नैवेद्य बनवत नाही, कारण काहीतरी गोडाचं म्हणजेच काहीतरी गोडाचा प्रसाद दाखवते आणि आरती करते. तर आता नैवेद्याचं पूर्ण ताट, कारण सकाळचा पूर्ण स्वयंपाक बनतो म्हणून सकाळचा पूर्ण नैवेद्य दाखवला जातो. तर आता नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि त्यानंतर हे सगळं करता करताच खूप उशीर होतो, तर त्यानंतर थकून जाते, थोडा वेळ आराम केला आणि आता विसर्जनाची तयारी. तर आता ही जी बेडरूमची बाल्कनी आहे ती तिथे थोडीफार धूळ येतेच, तर ती थोडीशी स्वच्छ करून घेते, झाडून आणि पुसून घेते. त्यानंतर रांगोळी काढायची आहे आणि या सगळ्यामध्ये छोटी का होईना पण रियांश थोडीशी हेल्प करत असतो. तर तिथे बकेट ठेवली आहे, त्यामध्ये पाणी कमी पडलं होतं कारण पूर्ण बकेट भरून आणता आली नाही, म्हणून रियांश एक एक मग आणून पाणी त्यात टाकत होता. तोपर्यंत मी रांगोळी काढली आणि या सगळ्यातून वेळ काढून एक सगळ्यात महत्त्वाचं काम ते म्हणजे रियांशचा अभ्यास घेणं. हेही काम मला करावं लागतं, कारण याकडे जर दुर्लक्ष केलं तर आता त्याची एक्झाम येणार आहे आणि मुलं आहे ना स्वतःहून करत नाही, त्यांना स्वतःहून ते करतात पण तरीही आपल्याला त्यांच्याजवळ बसणं, त्यांच्याकडून करून घेणं खूप गरजेचं असतं. तर तेच आता जसा वेळ मिळतो किंवा माझी कामं करता करता त्याला मी लर्न करायला देते आणि अशी थोडी बसले की त्याला प्रश्न विचारते, त्यांनी जे लर्न केलं आहे त्याचा अभ्यास घेते. आणि कधी कधी सगळ्या गडबडीत ना या गोष्टींवर थोडंसं दुर्लक्ष होतं हे मलाही जाणवतं, पण आता जसं गणपती प्रोग्राम किंवा हे दहा दिवस झाले की त्याच्या एक्झामकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आणि तोही असा आहे ना की जोपर्यंत त्याला घेऊन बसत नाही तोपर्यंत तो करत नाही. तर अभ्यास तर झाला होता, आज आहे डान्स कॉम्पिटिशन, तर जेवढा तयारी तो अभ्यास म्हणजेच एक्झामची करत नाही ना तेवढंच त्याला टेन्शन आजच्या डान्सचं होतं. तर प्रॅक्टिस केली आणि स्टेप्सवरून तुम्हाला कळलंच असेल की कोणता डान्स तो करणार आहे. ते झालं. त्यानंतर थोडंसं सामान आणायचं होतं फन फेअरसाठी, रियांशच्या गेम स्टॉलसाठी आणि माझं ॲज युजल पेस्ट्री आणि चॉकलेट्सचा मी स्टॉल लावणार आहे, त्यासाठी व्हिपिंग क्रीम, त्यानंतर बाप्पासाठी हार, फुलं, यावेळी ऑरेंज कंपाऊंड आणलेलं आहे, खूप मस्त लागते. रस्त्यात ॲपल मिळाले आणि खूप स्वस्त मिळाले म्हणून एक ते दीड किलो ॲपल घेऊन आले. त्यानंतर रियांशच्या गेम्ससाठी लागणाऱ्या वस्तू, त्यानंतर केक सर्व करण्यासाठी किंवा केक देण्यासाठी प्लेट, बॉल, मंचचा पूर्ण बॉक्स घेऊन आले. आणि आता संध्याकाळी बाप्पाच्या विसर्जनाची तयारी. तर आम्ही सगळे तयार झालो आहोत आणि रियांशला मी इथे थोड्या गोष्टी शिकवत होते की कोणत्या बोटाने हळदी कुंकू लावायचं, कसं करायचं, थोडेफार मंत्र किंवा आरत्या त्याला येतात आणि आपल्याचकडून लहान मुलं हे सगळं शिकत असतात. तर त्याला या सगळ्या गोष्टी शिकवत होते आणि तो तसं तसं करत होता. घर असं भरलेलं वाटत होतं दोन्ही वेळेस आरत्या, सकाळची गाणी लागायची, तर मजा येते खरंच. हे दहा दिवस ना खूप सुखाचे असतात, खूप आनंदाचे असतात. बिझी तर असतातच, पण तो एक आनंद वेगळाच असतो. मला माहिती आहे हे पाच दिवस किंवा हे दहा दिवस झालेत ना की इतकं सुनं सुनं वाटायला लागेल, असं वाटायला लागेल की काहीच काम नाही आहे, तर काही दिवस वाटणारच आहे. तर आता रियांशनी पूजा केली, त्यानंतर अश्विनही पूजा करून फुलं चढवतील आणि आता इथे शेवटची आरती, त्यानंतर विसर्जन करायला जाईल, तिथे एक शेवटची आरती असेल.
सुरभी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
गणपती है सबसे भोला.
दरवाजा खोलो थोडासा.
मम्मा, मला एकदा डान्स करायचा आहे.
तर चला आता विसर्जनाची वेळ आली. बाप्पाला नमस्कार केला. सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती आणि आरोग्य दे अशी बाप्पाला प्रार्थना केली. आणि खरंच थोडंसं वाईट वाटतं आणि त्यातल्या त्यात ना, अ, हाताने, स्वतःच्या हाताने बनवलेली मूर्ती असते ती आता विसर्जन करायची वेळ येते, पण ही गोष्ट करायची असते आणि ती करावीच लागणार आहे.
अभी गणपति बाप्पा को थोड़ा सा हिला.
क्यों हिलाते क्यों है?
आता म्हणजे ते झालंय ना, आता विसर्जनाची वेळ आली म्हणून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्लेट इधर ठेवून दे ना खाली.
खाली ठेव प्लेट. और आप रुको.
नेहमीप्रमाणे अशी इथे बाल्कनीमध्ये छान बकेट सजवली. त्यानंतर आता इथे आणल्यानंतर जसं आपण विसर्जन करायला नेतो तर विसर्जनाच्या ठिकाणीही परत एक आरती होते, बाप्पाची पूजा केली जाते. तर इथे सगळ्यात आधी आता परत बकेटीला हळदी कुंकू लावून घेतलं, म्हणजे तो एक कुंड असल्यासारखाच होतो बकेटीत, यासाठी कारण ते पाणी परत झाडांना टाकता येतं आणि शेवटी राहिलेली जी माती आहे शाडू माती ती परत यूज होते पुढच्या वर्षीसाठी.
घालीन लोटांगण मागीन शरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन भावे ओवाळीन माहीन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती वो करना बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
बाप्पाचं विसर्जन झालं आणि विसर्जनाच्या वेळी मन भरून येतं, डोळे पाणावतात आणि ही जागा आहे ही सुनी सुनी वाटते. तर तिथे आता दिवा जळत ठेवील, बाप्पाचा हार आणि बाकी सगळं तिथे ठेवलं आहे. घरचं सगळं आवरल्यानंतर खाली आले, बाप्पाची आरती झाली. आज थोडासा उशीर झाला होता कारण घरचं सगळं करण्यात उशीर झाला आणि निघायचीही इच्छा होत नव्हती लगेच्या लगेच, त्यामुळे उशीर झाला. पण आज Riyanshचा डान्स होता म्हणून यावं लागलं आणि तसंही उशिरा आले असते पण आलेच असते. तर Riyansh तेरी बातों में या गाण्यावर डान्स करतोय. इथे की मी गाणं ॲड करू शकले नाही कारण त्याचा कॉपीराईट येतो. तर मस्त डान्स करतो तो आणि त्याला या गाण्यावरच डान्स येत होता सध्या तरी. प्रत्येक वर्षी नवनवीन गाण्यावर तो डान्स करेलच. तर कसा वाटला Riyanshचा डान्स नक्की कमेंट करून सांगा.
बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था.
क्या करे जब किसी से किसी को प्यार हो जाए, जाने कहाँ कब किसी को किसी से प्यार हो जाए. ऊंची ऊंची दीवारों सी इस दुनिया की रस्में, ओ ना कुछ मेरे बस में चूड़ी, ना कुछ मेरे बस में. दिल क्या करे जब किसी से किसी को प्यार हो जाए.
लहान मुलांचे डान्स झाले आणि लहान मुलं जास्त नाही आहे त्यामुळे लवकर आटोपलं. त्यानंतर सिंगिंग, तर सिंगिंगमध्ये कोणी पार्टिसिपेट केलं नाही म्हणून कॅरिओके, ज्यांना ज्यांना गाणी गायला आवडतं त्यांनी त्यांनी गाणी म्हटली. अश्विनही मस्त गाणं म्हणतात, छान आहे त्यांचा आवाज. तर असा होता आजचा इव्हेंट. मजा येते थोडं शांत जुनी नवी गाणी ऐकायला, सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि असा होता आजचा इव्हेंट, असा होता आजचा पूर्ण दिवस. घरच्या बाप्पाचं विसर्जन जरी झालं असलं ना तरी सुनं सुनं तर वाटतं, पण सोसायटीमध्येही मला इतकी कामं आहेत की माझा वेळ कसा जातो ना ते मला यापुढेही समजणार नाही. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. घरच्या बाप्पाचं नाही पण सोसायटीच्या बाप्पाचं आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच शेअर करेल मी जे काय करते. तर चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.